महायुती सरकारने महिलांना सक्षम बनवण्यासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. आता मुलींचे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षणही मोफत होणार आहे. ज्या महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर असेल त्यांना वर्षामध्ये तीन सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. प्रशिक्षण कालावधीमध्ये महिन्याला दहा हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. महात्मा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून पाच लाखांपर्यंतचा उपचार मोफत करण्यात आला आहे. महायुती सरकारने महिलांना सक्षम बनवण्यासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. तसंच महिलांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी व तरुणांसाठी अनेक योजना आखल्या आहेत. महायुती सरकारने नेमक्या कोणत्या योजना सुरू केल्या आहेत आणि त्यांचा लाभ कसा घ्यायचा हे प्रत्येकालाच माहिती असावं. आपण आज महायुती सरकारनं सुरू केलेल्या दहा योजना पाच मिनिटात पाहूया. आशा सेविकांना सानुग्रह अनुदान. आशा कर्मचारी कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख आणि कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास महायुती सरकारने आता मान्यता दिली आहे. आशा सेविकांसाठी दहा लाखापर्यंतचा इन्शुरन्स. आशा सेविकांसाठी राज्य सरकारकडून दहा लाख रुपयांचा इन्शुरन्स काढण्यात येतो, अशी माहिती devendra fadnavisांनी गेल्या आठवड्यात नागपूरच्या कार्यक्रमात दिली होती. लाडकी बहीण योजना. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील अडीच कोटी भगिनींना महिन्याला दीड हजार रुपयांची मदत देण्यात येत आहे. यासाठी नाव नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षण. राज्यातील सर्व मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची घोषणा राज्य सरकारने केली. आता मुलींचे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षणही मोफत होणार आहे. या योजनेमध्ये पाचशे सात कोर्सेसचा समावेश आहे. महिलांना प्रवासासाठी अर्ध तिकीट. राज्य सरकारने महिलांसाठी एस टी बसमध्ये पन्नास टक्के सूट देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे महिला प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणाने वाढली असून महिलांनाही मनसोक्त प्रवासाची संधी मिळाली आहे. महिलांना तीन सिलेंडर मोफत. ज्या महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर असेल त्यांना वर्षामध्ये तीन सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. या योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिलांना होत आहे. मुख्यमंत्री अप्रेंटिसशिप योजना. मुख्यमंत्री अप्रेंटिसशिप योजनेच्या माध्यमातून राज्यातील तरुणांना प्रशिक्षण कालावधीमध्ये महिन्याला दहा हजार रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. तसेच त्यांना नोकरी मिळाली नाही त्यांच्यासाठी राज्य सरकारच्या स्वयंरोजगाराच्या माध्यमातून दहा लाखांपर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दवाखाना आपल्या दारी. राज्यातील नागरिकांच्या आरोग्यासाठी सरकारने दवाखाना आपल्या दारी ही योजना सुरू केली. या माध्यमातून आतापर्यंत सोळाशे सदुसष्ट गावांमध्ये जवळपास साठ हजाराहून जास्त कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. त्या माध्यमातून दोन दशांश सदुसष्ट लाख रुग्णांची तपासणी करण्यात आली. या योजनेसाठी सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. मुख्यमंत्री आरोग्य कक्ष चॅरिटी बेड्सची सोय. मुख्यमंत्री आरोग्य कक्षाच्या माध्यमातून राज्यातील ट्रस्टच्या रुग्णालयांमध्ये चॅरिटी बेड्सची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. चॅरिटी बेड्सच्या माध्यमातून गरिबांना ट्रस्ट हॉस्पिटल्सच्या माध्यमातून मोफत ऑपरेशन करण्यात येतात. त्यामध्ये अगदी एका लाखापासून ते साठ लाखांपर्यंतचे ऑपरेशन करण्यात आले आहे. महात्मा फुले जनारोग्य योजना. राज्यातील बारा कोटी जनतेकरता महात्मा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून पाच लाखांपर्यंतचा उपचार मोफत करण्यात आला आहे. याआधी दीड लाख रुपयांपर्यंतचा उपचार मिळायचा, आता पाच लाखांपर्यंतचा उपचार देण्यात येतोय. या योजनेमध्ये रुग्णालयांच्या संख्येत मोठी वाढ होत आहे.